सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.
पैठण शहरामध्ये आहोत. जालना लोकसभा मतदारसंघामधला हा भाग आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सध्याचे रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे करत आहेत आणि या मतदारसंघाच्या मतदारांच्या काय भावना आहेत, सध्या जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे त्याचं काय चालू आहे, या मतदारांना सुज्ञता म्हणून आपण कोणाला मतदान द्यावं असं वाटतं, या तालुक्याच्या काय समस्या आहेत का? जसं इथे रेल्वेची समस्या होती, पैठणला रेल्वे येणारे रेल्वे येणारे असं बऱ्याच दिवस झालं, नंतर रेल्वे गायब झाली आणि त्यानंतर पैठणमध्ये अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय.
साहेब काय करत नाही निवडून.
रेल्वे इकडे या, रेल्वे कुठे येते इकडं? इकडे यायची होती, इकडे अंबडकड नेली,
दानवे साहेब बी येत नाही.
दानवे साहेबांनी तिकडे वळून
जालन्याकडे नेली. इकडून पहिल्याने इकडून का करायची होती तर बा जालन्याकडून गेली. कुठं आली रेल्वे इकडं आमच्याकडं?
दानवे साहेब मतदान घेऊन जाते ते कोणा काही येत नाही, कधी वर भेटत पण नाही ते दानवे साहेब. राहते ते जालन्याला, इथून मतदान घे
तरी प तरी ते बहुमताने प पैठण तालुक्याने त्यांना सातत्याने बहुमत दिलेलं आहे.
नाही, मत नाही देत ते. पेट्यामुळंच काहीतरी घोळे ते पेट्यामध्येच, पेट्यामध्ये घोळे, त्याच्यामुळं त्यांना मतदान, त्याच्यामुळं ते निवडून येतात.
जवळ धरा दादा, तुम्ही जवळ धरत जा, जवळ धरत जा तुम्ही.
आता ते चारशे म्हणतात, त्यांना पब्लिक काय ते मतदान नाही करीत एवढे चारशे. कोण पब्लिक त्यांना?
पॉज करत
नाही, मोदीची जर हवा असेल तर आम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करू शकतो. मोदीची हवा आहे म्हणून त्याच्या हवावर त्याला मतदान नाही करायचं. बरं. त्याची हवा जर आहे तर मग काय ते मारून टाकीत लोक.
जा. हां,
दानवे साहेब इथं येत नाही आणि ते आम्हाला चांगले नाही,
हा, ते निवडून येऊस तर ते कसे
त्यांना मतदान नहीं करू सकते.
मोठ्या मोठ्या आवाजात.
वो पैठण में आते नहीं, इसलिए उनको मतदान नहीं कर सकते हम.
अच्छा, लेकिन पिछले दो तीन साल से तो पैठण में लीड है उनको तालुके में.
वो होती होंगी पण इधर से आप नहीं मिलेंगे,
पेटे की वजह से.
हाँ,
आप नहीं दे सकते उनको.
अच्छा, अभी कौन अच्छा उम्मीदवार लगता है आपको?
अपक्ष उम्मीदवार
अपक्ष कौन अपक्ष उम्मीदवार है?
वो साड़ों के
साबळे.
साबड़े, मराठा समाज.
अच्छा, लेकिन अब अगर मराठा समाज का वोट डिवाइड हो गया तो सिर्फ मराठे पे थोड़ी साबळे चुन के आने वाले हैं.
हम डाल सकते नहीं क्या? हमारे को भी हक है ना मतदान डालने का.
अच्छा, तो फिर कांग्रेस के कल्याण काळे उनको क्यों नहीं डालते आप महाविकास आघाड़ी को?
नहीं, वो लड़ने वाला आदमी है, लोगों के लिए लड़ सकता हूँ.
अच्छा, लेकिन ऐसे अगर वोट डिवाइड हो गए तो दानवे आ जाएंगे, उनका दानवे का फिक्स वोटिंग है चार पाँच लाख.
होन दो ना, आन दो ना, क्या करते फिर? हमारा हक है, हम हमारा हक बजा के रहेंगे, है कि नहीं?
अच्छा, तो आपको लगता है मंगेश साबळे को भी वोटिंग हो सकती है?
हो सकती.
अच्छा.
जे बी काम करणार असं आम्ही तिला मतदान करू.
आपण कोण?
जे बी असेल ते आता ते आम्ही चेक करू आता त्याच्यात कोणता माणूस कसा आहे.
कधी चेक करणार आता?
आता ते पा- आम्ही पाहिलं पाहिलं समजतं ना.
पाच वर्ष संपले ना, आता कधी चेक करणार?
पंचवीस वर्षापासून सध्या रावसाहेब दानवे काम करतायत की नाही करत आहेत?
आता पाहिलं दानवेला आम्ही चेक केला, ते काय काय माणूस काय कामाचा नाही. आत्तापर्यंत यानं काहीच केलं नाही इथं पैठण शहराला.
बर, म्हणजे दानवे साहेबांबद्दल
अच्छा, सध्या विद्यमान खासदारांना
नाही, दानवे साहेबांना आम्ही मतदान करणारच नाही.
बोलताय तुम्ही? नाही करणार, मग कोणाला करणार?
कल्याण काळे अ, सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
आम्ही कोणाला बी करू, माणूस चेक करून करून टाकू.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडं अपक्ष की मग कल्याण काळे?
असं काय नाही आम्हाला अपक्ष, आम्ही जे बी पार्टीचा राहिला त्याला करू, पण ते माणूस निवडू आधी का बाबा हे माणूस आमच्या कामाचा आहे, मग त्याला मतदान करू.
नाही, मग सध्या राज्य देशामध्ये मोदीची हवा आहे, मग तुमचं एका मतदारसंघाने काय होईल तुम्हाला वाटतं का?
एक नाही, आता सगळे आम्हाला साथ देतात ना.
अच्छा,
जे माणूस चांगला असेल ते तर त्याला साथ देणारच.
हवाचे काय करायचं?
तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा विचार करताय.
हवा कोणाची असो, आपल्याला ज्याला मतदान करायचं त्याला करू शकतो.
हा.
हं.
अच्छा काम करेंगे पहले शहर के लिए, बस वो हमको चाहिए बस.
इकडे इकडून उभे राहा.
लेकिन किसको वोट देंगे आप?
वोट मैं वही बोला फिर जो अच्छा होशियार जो
लेकिन कौन? गेल्या पंचवीस वर्षापासून दानवे साहेब निवडून येत आहेत आणि त्यांना प्रचंड लीड मिळतो इथून.
कल्याण काळे साहब है. हाँ, कल्याण काळे साहब. हो, कल्याण काळे साहब.
यावेळेस तुम्ही कोणाला मतदान?
कल्याण काळे.
कल्याण काळेंना, काँग्रेसचं मतदान.
हो.
पण आता हे साबळे इकडं अपक्ष उभे राहत आहेत,
वो कुछ कुछ हम कुछ करेंगे.
त्यांचं डिवाइड झालं तर मग
हाँ, वो हम कल्याण काळे कुछ करेंगे.
कल्याण काळेला मतदान करेल.
हो.
जैसे नए नए चेहरे सामने आ रहे, कल्याण काळे साहब, शिंदे गट के कुछ चेहरे, भुमरे साहब, हमारे जो है पहले विकास करने वाले। अब हम सामने जो आएगा जो चेहरा, हम उसके ऊपर फैसला लेंगे, वक्त पे फैसला लेंगे।
आपकी क्या प्रतिक्रिया?
मेरा क्या है बोलना, मतदान अभी जिसको जो करना है, नवे चेहरे के मतदान करना है. यहाँ तो विकास हो रहा नहीं पैठण का. मोदी सरकार बोलते गरीबी अपने को हटानी है यहाँ से, पर यहाँ गरीब लोगों को काम नहीं है. हो, गरीब लोगों को काम नहीं है. जिसको विकास करने का अपन उसको ये करेंगे.
ऐसा
हो, सिर्फ नाम को है, सिर्फ भाजपा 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 तो कुछ काम कर रही थी, भाजपा ने काम करने मांगता ना.
आपके निगाह में
जिसको आप चुन के लाना है अपन उसको लेंगे, जो आपके शहर का विकास कर सकता है. अभी दानवे साहब ये कभी ज़िंदगी में कभी पैठण को अभी आए नहीं, क्या विकास करेंगे वो? और उनको लाने का चुन के है क्या नहीं?
सुरू. नमस्कार, Dakhani Swarajya news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून येणाऱ्या तेरा तारखेला मराठवाड्यातील विविध जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यातच पैठण तालुका हा जालना जिल्ह्यामध्ये वर्ग करण्यात आला आहे. तर आपल्यासोबत काही लोक जोडलेले आहेत. काय जनतेचा कौल, जनतेच्या प्रतिक्रिया या बाबतीत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, Dakhani Swarajya news चॅनलमध्ये स्वागत आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. जालना जिल्हा मतदारसंघात तेरा तारखेला निवडणूक प्रक्रिया पार पार पडणार आहे. कोण असावा जालना जिल्ह्यातील खासदार याबाबत आपली काय प्र- प्रतिक्रिया आहे?
कल्याण काळे साहेब एकच उमेदवार चांगला आहे आमच्यासाठी आणि ते साहेब पैठणला बघत पण नाही. रावसाहेब साहेब दानवे साहेब पैठणमध्ये येत पण नाही, बघत पण नाही, काय नाही, सगळं अंधाकाळभर आहे. आम्हाला फक्त आता काँग्रेसचा खासदार पाहिजे, बस एवढंच बोलायचं आम्हाला.
कल्याण काळेच का?
ते या- माजी आमदार पण आहे ना ते, ते माणूस अं, काम करणार माणूस ते, पण आम्हाला बघणार पैठण तालुका आता वेगळं पडलेलं आमच्या इकडं औरंगाबाद सुटल्यापासून.
रावसाहेब दानवे काय बघत नाही येऊन, काही नाही तर बस.
मग आता यावेळेस कोणाला मतदान करणार?
कल्याण काळेलाच, कल्याण काळेलाच हो.
दानवे साहब अभी तक आए नहीं पंद्रह साल से. रोड नहीं है डैम का, ये गली अभी रोड बने हुए है, भुमरे साहब आए करके.
आपली क्या क्या समस्या है जसं?
समस्या बहुत है, यहाँ पानी नहीं है. यहाँ लेडीज को पूछताछ करो जरा गले में जाके, पानी नहीं है, लोग आड़ा रे, गंदा पानी आ रहा पूरा नाले को, नाले का पानी पूरा डेनिस का पाइपलाइनों में.
कल्याण काळे जाने वाला.
काँग्रेस के कल्याण काळे.
हाँ, वाह, ये क्या करा बीस साल में उन्हें दानवे ने, राव साहब दानवे देखा नहीं पैठण में आके, धोखा नहीं वो आने वाला है क्या? हाँ.
बरं, यावेळेस काय करणार मग, आपला कौल काय?
हेच आणलं कल्याण काळे, दुसरं काय नाही.
या ठिकाणी तरुण मतदार जे आहे, जे पहिल्यांदाच आपले मतदान करणार आहेत, त्यांचे आपण मतं जाणून घेणार आहोत. जालना लोकसभा मतदारसंघातील कोण असावा आपला खासदार, याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
माणसाला जाणणार पाहिजे. आतापर्यंत जे झालेलं आहे सगळ्यांनी आपले आपले खिसे भरून नेलेले आहे. आमचं असं मत आहे की त्यांनी जनतेकडे लक्ष द्यायला, पैठणला जे आहे ते विकास करावा. आपले जे आपले जे पर्यटक स्थळ आहे, जसं मौलाना साहेब झाले, संत ज्ञानेश्वर उद्यान झालं, नाथ महाराज झाले, यांचा विकास करावा आणि वाटाचा जे रस्ते आपले त्याचा विकास करावा आणि पाण्याची ही सोय करावी. पाण्याची हे बंदोबस्त पैठणला डॅम होत्याशिवाय आपल्याला दोन दिवसाआड तीन दिवसाआड असा पाणी भेटतो, पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. आणि आमचा असा विचार आहे का बाबा अं, जे कोणी आता खासदार येईन त्यांनी आपल्या जनतेकडे आणि आपल्या विभागाकडे लक्ष द्यावा.
कोण असावा खासदार?
आ, आमच्या मत असं आहे का रवींद्र काळे साहेब हे पाहिजे, कारण की हे सगळ्यांना लोकांना जाणणारे आहे. हा कल्याण काळे हे सगळ्यांना लोकांना जाणणारे आहे आणि पैठणचा विकास होणार त्यांच्या हस्तक्षेप होणार आहे, असं आमचं मत आहे.
निवडणूक होने वाले हैं लोकसभा के, तो अपने को क्या लगता कौन होना अपना खासदार और अपनी क्या क्या समस्या है, इसके बारे में बोलो.
हमको पानी लगता खाली.
पानी होना हमारे गली में.
हाँ, पानी नहीं हमको पूछो अभी ये कि हमको ये
निवडणूक तो लोकसभा की है और पानी छोड़ना, पानी देना, ये तो नगर परिषद का काम है।
हाँ. हाँ, उनका काम.
इसके बारे में आप क्या और बोलना चाहेंगे?
हमको पानी नहीं है बिल्कुल. पानी
अब यहाँ तो पैठण में धरण है.
धरण है.
फिर भी पानी तुम लोगों को नहीं?
पानी है ही नहीं.
चलो, हमारे घर में पूरा सूखा रंजन बगा पीने का.
पानी नहीं है, फिरो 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 फिरो.
हाँ, एक हांडा कोई पानी नहीं देते, हम पूरे मोहल्ले को पानी नहीं है.
पानी देंगे तो हम भी वोट देंगे.
हम क्या करेंगे?
हमको पानी देना तो हम वोट देते हम भी.
देते नहीं.
इलेक्शन इलेक्शन के टाइम पे लोग पैसे लेते, फिर ऐसे टाइम पे पानी कैसे आएगा? फ्री वोटिंग होना, फ्री.
हमको पैसे आओ ना इलेक्शन के पैसे हम लोग हमको
पैसे नको पर पर
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.